Vlog 84.
राम राम मंडळी, मी Sanket Bhujbal माझ्या व्लॉग मध्ये स्वागत करतोय. मित्रांनो, आज फायनली 4 दिवसातून आपलं काम चालू झालेलं आहे. सुट्टीवर होते सगळे लेबर. चला आज आपण काम चालू करतोय. मी वरण खाली का चालतोय? एक ब्लेड आणायला. प्लंबरनी तो पाईप कापलेलाच नाही. प्लंबरने एवढं जात होता, त्याला सांगून सुद्धा त्यांनी काम व्यवस्थित केलं नाही. पण चला आता आपण आपण करूया, आपल्याला आपलं काम करायचंय लवकर फायनल, तर तेवढं आणून करूया काम आपण. मित्रांनो, हे बघा मार्केटमधून एक ब्लेड आणले. चला आता आपण वरती जाऊया आणि कापाय चालू करूया. हे बघा, हे पाईप आहे, कापलेला नाही, आपल्याला कापायचंय. त्याचा गाबडा पॅक करायचाय. ते पहिले ते सिमेंट पाणी ओतून घ्यायचंय आणि काम चालू करायचे. मित्रांनो, कापाय चालू केलंय बघा. कापून घेऊया पहिले पटकन, मग व्हिडिओ बनवूया. हे बघा, सिमेंट पाणी वरून घेतलंय सगळीकडं, इकडं खालीपर्यंत. आणि आता इकडं वाटा मारायला काम चालू केलेलं आहे. हा जिन्याचा टॉप आहे, त्याला आपण करतोय. हे पेंटिंगच राहिलेलं आहे पहिले. आता हे करून येते फायनल. मित्रांनो, जिन्याच्या टॉपचा कोबा हा होत आलेला आहे. ह्याच्यावर आता फिनिशिंग होणार आहे. तुम्ही बघू शकता तिथपर्यंत. मी तुम्हाला पलीकडे जाऊन दाखवतो, चला जाऊया. पूर्ण व्यवस्थितरित्या वाटा मारून काम करण्यात आलेलं आहे. मला पूर्ण फिनिशिंग झाल्यावर मी दाखवतो. हे बघा, इकडची साईड आता अशी दिसते. तिकडच्या साईडनी पाणी या साईडला घेतलेलं आहे, त्यामुळे या साईडला स्लोप दिलेला आहे. मित्रांनो, चला जेवायला जाऊ घरी. युती झालेली, कोण जेवायला चाललंय. मित्रांनो, जेवण झाले, चला साईडवर जाऊया.
मित्रांनो, घट्ट सिमेंट पाणी बनवून हे बघा काम चालू केलेले आहे. हे बघा, हे सिमेंट पाणी बनवलेले आहे. इथं पाणी अजून साठून प्रकारे बनवून काम चालू केलेले आहे. आता पूर्णपणे फिनिशिंग होऊन जाईल याची. आता तुम्हाला फायनल झाल्यावर दाखवतो. पत्रा मारून झालाय, सिमेंट पाण्याची ब्रश मारण्याचं काम चाललंय बघा फिनिशिंगचं. त्यानंतर हे दोरी मारून फायनल करण्यात येईल पूर्ण काम. मित्रांनो, फायनली हा जिन्याचा टॉप आहे तो फायनल झालाय, तुम्ही बघू शकता. तिकडं आता ब्रश मारण्याचं काम चाललंय. मित्रांनो, आपला आजचं सगळं काम झालंय. जिन्याचा टॉप आहे हा पूर्ण फायनल झालेला आहे. चला आता आपण निघूया. तुम्हाला मी डायरेक्ट भेटतो घरी. मित्रांनो, साईडवरून घरी येऊन भरपूर वेळ झाला. त्यानंतर बाहेर थोडंसं कामासाठी गेलो होतो. घरी येऊन जेवण झालेले आहे. आत्ता वाजले 10:15. चला, आजचा ब्लॉग इथेच संपवतो. माझा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनल नवीन असेल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. शुभरात्री.